नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, मी बाबा जाधवराव, पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील भाजपचा निवडणूक प्रमुख. 18वी लोकसभा अस्तित्वात येणार आहे आणि त्याच्याकरता जगातली सर्वात मोठी लोकशाही असलेल्या आपल्या भारतामध्ये आपल्याला मतदान करायचं आहे. देशातील 97 कोटी लोक आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्याच्यामध्ये 2 कोटी नवमतदार आहेत आणि आपल्या सर्वांना आपला देश निर्माण करण्याकरता, आपली लोकशाही वाचवण्याकरता, या सर्वांकरता आपल्या हक्काचा पंतप्रधान निवडायचा आहे, आपल्या हक्काचा खासदार आपापल्या मतदारसंघात निवडायचा आहे. मोदी साहेबांच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षामध्ये अनेक चांगल्या गोष्टी या देशामध्ये घडल्या. पायाभूत सुविधा, दळणवळणाची कामं संपूर्ण देशामध्ये झाली. गावापर्यंत रस्ते, प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून गावोगावापर्यंत रस्ते पोचले. आपल्या महाराष्ट्रातलं उदाहरण द्यायचं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं माध्यमातून सरकार आहे. त्या माध्यमातून एकनाथजी शिंदेसाहेब असतील, देवेंद्रभाऊ फडणवीस असतील, अजितदादा, या सर्वांच्या माध्यमातून समुद्र सेतू निर्माण झालेला आहे. त्याच्यानंतर समृद्धी महामार्ग निर्माण झालेला आहे. असे अनेक कामं महायुतीच्या माध्यमातून मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालेले आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघाचं बोलायचं झालं तर बारामती लोकसभा मतदारसंघ पालखी मार्ग होता. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जायची, तुकाराम महाराजांची पालखी जायची. त्या माध्यमातून नॅशनल हायवे करून त्याचंही चौपदरीकरणाचं काम 80% पूर्ण मोदी साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. अनेक दळणवळणाची कामं या बारामती लोकसभा मतदारसंघातनं मोदी साहेब व महायुतीच्या माध्यमातून झालेली आहेत. पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था झाल्या आहेत. शेतकऱ्यांकरता अनेक योजना निर्माण झालेल्या आहेत. युवकांकरता शिक्षण पद्धती प्रणाली बदलून शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल मोदी साहेबांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. महिलांना संरक्षण देण्यात आलेलं आहे. महिलांकरता कायदे करण्यात आलेले आहेत. अशा अनेक गोष्टी सर्वसामान्य माणसाकरता केलेल्या आहेत. मोदी साहेबांनी सामान्य माणूस हा विकासाचा केंद्रबिंदू म्हणून गेल्या 10 वर्षामध्ये सामान्य माणसाकरता अनेक योजना झालेल्या आहेत. त्याचं परिपत्रक तुमच्यापर्यंत पोचलेलंच असेल आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती झालेली आहे आणि या महायुतीच्या माध्यमातून आमचा मित्रपक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा सोडण्यात आलेली आहे.
आणि याच्याकरता आपण सर्वांनी सुनेत्रा अजितदादा पवार यांना मतदान करायचं आहे. 7 तारखेला आत्ता 2 टप्प्यामध्ये मतदान पहिलं झालेलं आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाचं आपल्याला 7 तारखेला 7 मेला मतदान करायचं आहे आणि घड्याळाच्या पुढच्या चिन्हावर मतदान करून सुनेत्रा वहिनींना मोदी साहेबांचा विचाराचा खासदार म्हणून त्या लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. आपण सर्वांचं अनेक दिवसाचं स्वप्न होतं, त्या स्वप्न साकार होणार आहे. मोदी साहेबांच्या विचाराचा खासदार त्या लोकसभेमध्ये सुनेत्रा वहिनींच्या माध्यमातून जाणार आहे आणि ही खूप आनंदाची गोष्ट आहे. या क्षणाची सर्व बारामती लोकसभा मतदारसंघातले मतदार कार्यकर्ते वाट बघत आहेत आणि ते आव्हान करण्याकरता मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात अनेक हजारोच्या संख्येने नवीन युवा पिढी मतदान करणार आहेत. आपल्या भवितव्याकरता, राष्ट्रनिर्मितीकरता मतदान करणार आहेत. 500 वर्षाचं राम मंदिर मोदी साहेबांच्या माध्यमातून तयार झालेलं आहे. अनेक पायाभूत सुविधा, अनेक गोष्टी, अनेक योजना, पिण्याच्या पाण्याच्या योजना या सर्व मोदी साहेबांच्या माध्यमातून निर्माण झालेल्या आहेत आणि ते आव्हान करण्याकरता मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे. माझं एकच आव्हान आहे की आपण सर्वांनी महायुतीच्या माध्यमातून सुनेत्रा अजितदादा पवार यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊन लोकसभेमध्ये पाठवावं व मोदी साहेबांचं आम्हा सर्वांचं स्वप्न साकार करावं एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.